A T M slip फेकणं महागात पडणार? स्लीप फेकल्यानं केवायसी हॅक होणार? काय आहे व्हायरल मेसेज मागचं सत्य? तुम्ही एटीएम मधून पैसे काढल्यानंतर स्लीप फेकून देत असाल तर सावध व्हा, कारण तुम्ही फेकून दिलेल्या स्लीपच्या माध्यमातून तुमची फसवणूक होऊ शकते असा दावा करण्यात आलाय. केवायसी फ्रॉड होऊन तुमचे पैसे सायबर गुन्हेगार काढू शकतो असा दावा करणारा मेसेज व्हायरल होतोय. बरेच जण एटीएम मधून पैसे काढल्यानंतर स्लीप फेकून देतात. हा मेसेज व्हायरल होत असल्यानं याची सत्यता जाणून घेणं गरजेचं आहे. त्यासाठी मेसेजमध्ये काय दावा केलाय ते पाहूया. एटीएम मधून पैसे काढल्यावर स्लीप तेथेच टाकू नका, अन्यथा केवायसीच्या फ्रॉडमध्ये अडकाल. हा मेसेज व्हायरल होतोय, पण खरंच या दाव्यात तथ्य आहे का? एटीएम मधून बाहेर आलेल्या स्लीपच्या आधारे फसवणूक होऊ शकते का? असे अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. त्यामुळे आमच्या व्हायरल सत्य टीमनं बँकिंग तज्ज्ञांची भेट घेतली आणि त्यांच्याकडून अधिक माहिती जाणून घेतली.
ए टी एममध्ये तुम्ही ट्रान्झॅक्शन केल्यानंतर जे तुम्हाला स्लिप मिळते ती स्लिप बहुतेक ठिकाणी तिथेच टाकल्या जाते आणि हे जे फ्रॉडस्टार आहेत हे तुम्ही ट्रान्झॅक्शन करून गेल्यानंतर तिथे आत जातात, त्या स्लिप गोळा करतात आणि त्या स्लिपवर तुमच्या खात्याचा नंबर किंवा तुमच्या कार्डचे डिटेल्स असले तर ते वापरून तुमच्या खात्याचा गैरवापर केला जातो किंवा फ्रॉड करण्याचा प्रयत्न केला जातो. त्यामुळं तुमची ट्रान्झॅक्शन करत असताना तुम्ही ही काळजी घ्यायला पाहिजे.
त्यामुळे आमच्या पडताळणीत काय सत्य समोर आलं ते पाहूया. एटीएम मधून पैसे काढल्यानंतर स्लीप फेकू नका. स्लीपवरील अकाउंट नंबरचा गैरवापर होऊ शकतो. स्लीपमुळे अकाउंट नंबर, कार्ड डिटेल्स मिळू शकतात. कार्ड क्लोनिंग होतंय का याचीही काळजी घ्या. त्यामुळे तुम्ही एटीएम मधून पैसे काढल्यानंतर स्लीप फेकून देऊ नका. शक्यतो स्लीपचा ऑप्शनच सिलेक्ट करू नका, नाहीतर स्लीपच्या माध्यमातून तुमचे बँक डिटेल्स मिळून फसवणूक होऊ शकते. त्यामुळे आमच्या पडताळणीत एटीएम मधून आलेली स्लीप फेकून दिल्यास फसवणूक होऊ शकते हा दावा सत्य ठरलाय. Madhav Savargave, Saam T V, Chhatrapati Sambhajinagar.